आई आई, हे पाय, उद्या शिमला जावं लागतं मला.
असं अचानकच शिमला कायले रे बाबा? कायले जावं लागतं तुला शिमला? हा, आताच तर तुझी बदली झाली, आता हप्ताभर झाला नाही तर काम करायला सुरुवात केला नवीन ठिकाणी. आता अचानक शिमला कायले जावं लागते तुले? हं? आता सुट्ट्या नको पडवत ऑफिसातून.
आई आई, मी मामताना नाही चाललो, मी ऑफिसातूनच पाठवून राहिले. हो, दोन तीन जण पाठवून राहिले, तर त्याच्यात माया बी नंबर आला तो म्हणून चाललो. ऑफिसच्याच कामानिमित्त चाललो, तर सुट्ट्या गिट्ट्या पडायचा काही प्रश्नच नाही.
असं ऑफिसवालेच धाडून राहिले काय? मग ठीक आहे, मग चालला जाजो. मग काय डब्बा गिब्बा बनवून द्यावा लागन मग?
नाही नाही आई, ते डब्बा गिब्बा नाही, तिकडेच खाऊन घेईन मी हॉटेलमध्ये. आणि आई, काजलले बी न्यावं लागते.
तिले कायले रे? तिले कुठं कुठं घेऊन हिंडसीन? आता ऑफिसातले तुम्ही असे पोरं पोराच असाल ना, मग त्याच्यामध्ये इले कायले नेता? तूच जा ना बा एकटा, जाय ना येऊन जाय. ऑफिसाच्या कामानिमित्त चालला तर तिले कायले नेतं?
आई नाही, ते बी आपल्या बायका घेऊन येऊन राहिले. सगळे आपापल्या म्हणजे जोडी जोडीनं जावं लागते असं आहे.
असं?
हो आई, असं आहे.
बापूजी, हे कोणतं तुमचं ऑफिसचं काम होय बायकाईले घेऊन जावं लागते? मी आता पहिल्यांदाच ऐकलं बापा. हा, ऑफिसाच्या काय ते कोणतं काम करून, बायको कोणतं काम करून तुमच्या ऑफिसाचं? काही तरी चाट नको मारा बापूजी, काही बी बोलता.
बा नाही ना वहिनी, खरंच ना, ऑफिसाच्या कामानिमित्तच चाललो खरंच. काय चाप गीत नाही मारत बा.
हो चालले तुम्ही ऑफिसच्या कामानिमित्त, मग काजलले कायले नेता? तिले राहू द्या ना घरी, तिले राहू द्या, तुम्हीच जा.
तसं नाही जमत ना वहिनी, नेवाच लागते ना. काजलले नेल्याशिवाय काही जमणार नाही, ते कामच नाही होणार काजलले नेल्याशिवाय.
राकेश, कायले नेतं काजलले? फालतू बोर होईन रे ते. तू कामात राहशील आणि तिले कुठं ठेवशील? ती तू कामात अंदर जाशील ऑफिसात ना, तिले बाहेर बेंचावर बसून ठेवशील काय? बोर होऊन जाईन ते. राहू दे तिले, नको नेऊ. तू जाय आणि येऊन जाय.
आई, वहिनी.
आता बाई, काजलले संग नेवाच लागते ऑफिसाचं काम असलं म्हणजे. मी बी पहिले ड्युटी करत होती का नाही, तर असे पोरं पोरं धाडे ऑफिसातून, तर मग त्याच्या बायका बी जावं लागते. मग त्याचे कपडे कोण धुईन तिथं? त्याला चहा पाणी कोण करून देईन तिथं? त्याच्यासाठी ते पाहिजे ना. आणि त्याच्या फायला गेला राहते सांभाळून ठेवासाठी काजलची गरज पडन. जाऊ द्या काजलले, दोघाले जाऊ द्या संग मग मस्त. आणि फिरणं फिरणं घुमणं बी होते त्याचं मग. हा हो, त्याचे कपडे कोण धुईन तिथं?
आई पाय ना मग.
हो, घेऊन जाय, घेऊन जाय, तिले घेऊन जाय. आणि खावा पिवाचं हॉटेलातलं नको खा जा, घरचंच बनवून घेऊन जा. काजल, ते मैदा रवा आहे घरी, पोहाई आहे, लाडू चिवडा बनवून घे बरं, बनवून घे, बेसनाचे लाडू गिडू बनवून घे, ने जा संग. हो हो आई. बरं चाल काजल, मी मदत करू लागतो. हो चला वहिनी मग. काही आहे बापूजी, खोटं बोलून बायकोला नेते हनीमूनले.
आता इले काय झालं रे बा, काहून अशी नागासारखी तोंड करून बसली रे बा? काहून ललिता, काय झालं? कोणी काही बोललं का तुले? हं?
तुमच्या संग तर बोलतच नाही मी, जा तिकडे.
बरं बा, नको बोलू, चाललो.
इकडे या, कुठं चालले आता? चालले घरी ना अजून चालले का कुठं चालले आता?
अरे बा, तूच तर म्हटली मी बोलतच नाही तुमच्या संग, चालले जा इथून. चाललो, बाहेर बसतो बा.
या इकडे बसा इथं. जा म्हणलं तर काय चालत जा काय?
बा आता काय करावं बा, आता ऐका लागते बा बायकोचं, आज्ञाधारी पती बना लागते बा, नाही तर अजून म्हणशील का माया ऐकत नाही म्हणून.
जास्त येईल नको पाडा, माहित आहे कोणाचं ऐकता आणि कोणाचं नाही ऐकत तुम्ही तर.
ललिता, काहून काय झालं तुला? कोणी काही बोललं काय?
नाही, कोण नाही बोललं, पण मा गालावर एक झापड मारल्यासारखं लागलं मला.
काहून काय झालं? कोण मारलं तुले? सांग आता, कोण मारलं तुले, कायच्यासाठी मारलं?
नाही मारलं नाही, तुम्ही फक्त ह्या घरामध्ये गुलामी करत राहा, गुलामी, फक्त काम करत राहा. तुमचं तर काहीच नाही, एक पैसा तुमच्या हातात राहत नाही, काही नाही.
पैसे पैसे पाहिजे का तुले? अशी बोल ना मग, किती पाहिजे तर माग ना, देतो ना.
नाही, पैसे नाही पाहिजे मला. हे शिका जरासं तुमच्या लहान भावापासून. कसं खोटं बोलून बायकोले फिरायला घुमाले घेऊन चालला तुम्ही. हा लग्न झालं तवाचं कुठं नाही नेलं फिराले घुमाले, कुठंच नाही नेलं.
असं इकडून आग लागली काय? काहून कोण कुठं चाललं? हं?
हो, कामच करत राहा ना तुम्ही, तुम्हाला काहीच माहित नाही राहत, काहीच माहित नाही होत.
सांग ना बा, कोण कुठं चाललं?
ये राकेश बापूजी आणि काजल हनीमूनले चालले शिमला, शिमला. मग का बरं? आणि राकेश बापूजी कसे खोटं बोलले आईसोबत का ऑफिसच्या कामानिमित्त जातो म्हणे, बायकोले बी न्यावं लागते म्हणे. कोणतं असं ऑफिसचं काम आहे बायकोले न्यावं लागते काहीतरी? पहा बरं किती प्रेम प्रेम आहे बायकोचं, बायकोवर त्याचं. आई संग खोटं, सगळे संग खोटं बोलून बायकोले फिरायला घेऊन चालले. आणि तुम्ही हा कुठं नाही नेलं, नासुकले पाणीपुरी चारायला नाही नेलं मला कधी. नुसतं काम काम काम, त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता नुसतं.
आता हे पाय, सगळ्याचं वेगळं वेगळं राहते ललिता. तर तो तसा आहे, मी असा हाव, सगळे अलग अलग राहते. त्याच्यासारखा मी नाही बनू शकत, माझ्यासारखा तो नाही बनू शकत. ना आता फिराले घुमाले जाऊ कसं? ते लहानसं बाळ नाही का आपलं, याला घेऊन कसं जाऊ? नाही तर गेलो असतो.
हो, लग्न झाल्याबरोबरच आणलं का नाही हे बाळ लहानसं? ते आता आता झालं ना, मग लग्न झाल्याबरोबर नेलं तुम्ही मला कुठं घुमाले? हे कसे आहे, कसे नेते घुमाले बायकोले?
काम राहे ना मले, काम सोडून आता घुमाले फिराले काय म्हटलं, राहू दे, काही जाऊ दे, त्याले जाते तर हिरस नको करत जाऊ.
रस नाही करत मी, दुःख होते. पाहिन तिचा नवरा कसा नेते तिला फिराले, आणि मा नवरा आहे कुठं फिरायला नाही घेऊन गेला, काही नाही, नुसतं घरातले काम काम काम, वावर हे ते, आणि लागन तर जोगते पैसे तुमच्या हाती.
राहू दे ना ललिता, तर मी समजून घेतो. दादा नाही समजून घेत काय? दादा वहिनी कुठं गेले काय? तेही नाही जात ना, समजून घ्यायला लागते आपल्याला.
हो.
मजा आहे बघ काजल तुई मस्त. हा हा, दोघं दोघं शिमला हनीमून. काय बिंदुताई, कायचं हनीमून, कायची मजा? हे तर कामानिमित्त ऑफिसमध्ये चालले जात जाईन, कामच करन. मला तर हॉटेलमध्ये बसलं राहा लागन, बोर होत दिवसभर, मग कायची मजा? अहो बिंदू, तुला समजलंच नाही काय माय? खोटे बोलते बापूजी. कायचं काम काय इथून काय तिथं काम लागन काय काही तरी खोटं बोलते न तुले घुमाले फिरायला घेऊन चालले ते खोटं बोलून. समजलं नाही का? मला तर समजून गेलं, म्हणून तर म्या तिथं म्हटलं तर जाऊ द्या काजलले, जाऊ द्या काजलले, नाही तर ते ललिता अजून टांगडत होती ना, आईनं तुला जाऊच नाही दिलं असतं मग आत्याबाईनं. असं असं आहे का ताई? पा मला समजलंच नाही, मला वाटलं का खरं खरंच त्याचं काम असन बा. असं आहे मग, नाही खोटं बोलून ते घुम फिरायला घेऊन चालले नाही. मग कसं तर मला बात समजून गेलं. आणि घरी तुम्हाला टाईम बी भेटून नाही राहिला एकमेकासंग बोलायला चांगला. तू कामात राहतं, ते कामात राहते, ते आले का झोपून जाते, तू कामच करत राहतं 12 वाजेपर्यंत, मग सकाळी उठून चालले जाते. मग होतंय त्या दिवशी तर म्हणत होते तसे ते काय नुसतं कामच करत राहतं म्हणे. म्हटलं काम तर करावंच लागन ना. हो आता घे पटपट, घे मी आता कांदे मिरची गी कापून देतो आणि घे पटपट शंकरपाळे गी बनवून घेऊ पटकन, घेऊन जा लय मोठं, भूक लागली का खात राहायचं. हो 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 ताई, तुम्ही तर मोठे हुशार आहो राकेशजी, खोटं बोलून घेऊन चालले नाही बाहेर फिराले.
तुला कसं समजलं?
मला समजलंच नाही, मी म्हटलं खरोखरच असन बा तुमचं काम. बिंदू ताई सांगायला बसले मले का तुले समजलं म्हणे, हे राकेश बापूजीनं खोटं बोलले म्हणे फिरायला जावासाठी, नाही तर आत्याबाई जाऊच नाही देत होत्या म्हणे. त्यानं सांगितलं तेव्हा मला समजलं, मला समजलंच नव्हतं.
मग खोटं नाही बोललो असतो, म्हटलं असतं फिरायलाच जातो तर जाऊ दिलं असतं का आईनं? नाही जाऊ दिलं असतं. तसे वहिनी ललिता वहिनी काय बोलत होते, काय नेता काजलले असो तसं, मग जाऊच नाही दिलं असतं, तर खोटंच बोलायला लागलं. तेव्हा आता फिरायला जायला भेटेन आपल्याला, येऊ मस्त घुमून फिरून मजा करून.
हो मग उद्या किती वाजता निघा लागते तर?
हो 4 वाजता उठा लागते, 4 वाजता उठतो, 5 वाजता आपल्याला निघा लागते आणि 6 वाजताची फ्लाईट आहे.
फ्लाईट म्हणजे विमान?
विमानाचे तिकीट बुक केले, इथून तर डायरेक्ट शिमला, 2-3 तासात शिमला.
मग खरंच विमानानं जाऊ आपण, वेगळंच लागन. मी पहिल्यांदाच बसन मी, तुम्ही बसले ते का अगोदर कधी?
किती वेळा बसलो मी, मला काही नवीन नाही ना, वेळा बसलो मी, कामानिमित्त लय वेळा गेलो.
कसं काय कसं वाटते त्याच्यामध्ये, कसं असं वाटत असेल का हवेत हवा आपण?
पाहिजो ना आता उद्या तू स्वतःच बसली म्हणजे कसं वाटते तर सांगजो.
हो
झालं सगळं, सगळी तयारी करून घे, बॅग गी भरणं काय आहे ते सगळं आताच करून ठेवून दे. मग अंग धुतलं, उचलली बॅग चाललो.
हो हो भरायची आहे बॅग, भरायची आहे आता. ते लाडू चिवडा करंजा शंकरपाळे बनवले.
आईले तरी ते बनवलं, एवढं वजं घेऊन जाशील का? वजं घेऊन कुठं कुठं फिरशील? राहू दे ते, घेतो नको, काहीच नको घेतो ते, फक्त आपले कपडे घे आणि बस झालं.
पण आई नुसतं म्हटलं का घेऊन जा जा म्हणे, मग आई अजून विचारण ना काहून नाही घेतलं, काहून नाही घेतलं म्हणून.
ठेवलं म्हणा बॅगमध्ये, बस ठेवलं म्हणा, घेतलं बस झालं. का आई का बॅग खोलू खोलू पाहिन काय सकाळी?
नाही बॅग खोलून तर नाही पाहिन.
झालं तर मग भरून घे मग आता काय काय कोणत्या साड्या काय घेतो काय नाही घेऊन घे सगळं आणि झोप पटकन, 4 वाजता उठा लागते.
हो.
बरं आई, चल मग निघतो, येतो लवकर. हं? वहिनी चला निघतो.
हो बापूजी ठीक आहे. 6 वाजताची आहे ना गाडी?
गाडी नाही वहिनी, फ्लाईट आहे 6 वाजताची.
हो ठीक ठीक. कितीक दिवसासाठी चालला रे बाबू? कितीक दिवसात वापस येशील?
काही नाही आई, 6 दिवस, 5-6 दिवसात येऊन जातो वापस परत.
असं होऊन जाते का मग ऑफिसचं काम 5-6 दिवसात? 5-6 दिवसाचं काम आहे काय?
हा, हो हो आई, 5-6 दिवसाचं काम आहे.
आणि ते घेतलं ते लाडू चिवडा की घेतला हो काजल? लाडू चिवडा करंजा ते घेतलं सगळं?
तर घेतलं, बांधलं ना आहे ना काजल, बांधलं ना सगळं?
हो हो सगळं बांधलं, सगळं घेतलं, सगळं घेतलं. एकाच बॅगमध्ये मावलं का सगळं? हे एवढीशी बॅग दिसून राहिली, दोघाचे कपडे लाडू चिवडा सगळं मावलं का एकाच याच्यात?
हो, मावलं मावलं आई, सगळं मावलं, एकाच ह्याच्यात मावलं सगळं.
तू थांब ना रे राकेश, तिले बोलू दे ना.
बोल बोल काजल, तू सांग.
हो हो आई मावलं ना, सगळं मावलं एकाच याच्यात मावलं. आता 5-6 दिवसासाठी कपडे काही आम्ही जास्त घेतले नाही, तीन तीन जोडे घेतले फक्त, 3 त्याचे 3 माय, बस झालं. सगळं मावलं ना एकाच याच्यात. हे बॅग मोठी आहे ना, मावलं सगळं. हो हां ठीक आहे मग मावलं ना चांगलं. बाहेरचं जास्त खाजा नको, हॉटेलातलं. हे जे संग घेतलं हेच खा आणि बादच्या बाद येऊन जा. हो हो आई. राकेश काम झालं का आपलं वापस येऊन जायचं. नाही तर मग हिंडू दे फिरू दे, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे, असं नाही करायचं बटा. बाहेरचं खाणं एवढं काही बरोबर नाही.
हो आई, काम झालं का त्याच रात्री आम्ही निघून जातो आणि सकाळीपर्यंत घरी. बरं चला मग, आता उशीर होते, निघतो आम्ही.
हो हो निघा निघा.
चला वहिनी.
हो बापूजी निघा. चाल आता बिंदू, आपण काय करावं आता? आता बाई आता उठलोच हाव तर आता कामच करून घेतो. धुवा तोंड घेईन, नाश्ता चहा घे बनवतो. झोपून जाय तू आता, जेमतेम 5च वाजले, झोपून जाई 1-2 घंटे झोपून जाई, मी झोपून जातो मग उठू आरामानं 7 वाजता. काय घाई नाही कायची, झोपून जाय बरं, जाय झोपून जाय. ठीक आहे आता बाई, उठू मग आरामानं.